नमस्कार वस्ताद.
राम राम.
मग आज आपण थोडी छोटीशी बाईट घेतोय किंवा मुलाखत घेतोय माता माऊली पलवान तात्या जुमळ्यांची आई.
हो.
आणि थोडक्यात सांगा, तुम्ही एवढी हालाकीची परिस्थिती असताना की बाबा घरात तीन तीन पैलवान तयार केला की एवढं अक्षरशः कुणाचीही रुपया न घेता कुठं तर झोपडपट्टीची जागा तुमची आणि तुम्ही काय करताय की बाबा एकदम घरात तीन पैलवान, अशी पैलवान ती पण बलाढ्य पैलवान, त्यांना खुराक काय लागत नाही, महिना पंचवीस तीस हजार रुपये खर्च लागतो.
हां. हो.
आणि थोडं तुमच्या मुलाचं थोडंसं गोड कौतुक की बाबा एवढी कमाई आहे आणि ह्याच्यानंतरची काय त्याच्याकडून अपेक्षा आहे ती पण सांगा वस्ताद.
का आता ही ही जी परिस्थिती आहे ती एक वाढ वडिलापासनं आवड आहे या क्षेत्राची.
होय होय होय
ती आवड संपू नये किंवा बाबा माझ्या पोरामुळं अजून चार गल्लीतले पोरं तयार व्हावं, ही आवड सगळ्याला असो.
होय होय कुठं तर थांबली. हम्म, हम्म.
आमची खानदानी पैलवानगी आहे, ते त्या आवडीनं मी माझ्या शक्तीनुसार या गोष्टी केल्या.
हा
ते हितपत्र आणलंय.
हा.
आता इथनं परमेश्वर काय पांडुरंग बुद्धी देईल ते आपलं मानायचं.
पांडुरंगाच्या जीवावर तुम्ही सोडताय आता, तरी पण पलवान तात्या जुमळे त्यांची तुमच्या मुलाची एवढी कमाई आहे.
हा, हे केलंय. हा.
आणि ह्याच्यानंतर सुद्धा तात्यांचं पण बाईट घेतली, स्वतः तात्या पण बोलले की मला एवढ्यानं काय नाही, माझ्या हाडाचं असं माझा देह ज्या दिवशी टिकेल त्या दिवशी माझ्या कुस्तीचं माझं नातं तुटेल. मी जरी पण काय करणार असतो, माझ्या इंजुरीने मी जरी सोडलो तरी पण माझ्या आयुष्यामध्ये माझं ज्या दिवशी देह टेकला त्या दिवशी मी ह्या कुस्तीला विसरणार असं म्हणणारा तात्या जुमळे.
हो. हा हा. हा.
तुमच्या पोटाला एवढा एकदम म्हणजे समजदार आणि ज्ञानी मुलगा पोटाला आला आणि एवढं सगळं असं मोठी इस्टेट इस्टेट म्हणलं तर हरकत नाही, कारण तिने घाम गाळून घामा रक्ताचं पाणी करून कमवली इस्टेट आहे.
इस्टेट इस्टेटच आहे माझ्याकरता. हो. हो.
आणि अजून तुमचा कृष्णा जुमळे असतील आणि आप्पा जुमळे असतील, ही तिन्ही पण ह्या तिघच तिघांना काय लागत नाही असतात.
आप्पा
आणि दोन कटकर जुमळ्यांच्या आई आहेत आणि पलवान तात्या जुमळ्यांच्या कडून आईने काय त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे बोला आई.
ह्या क्षेत्राची
ह्या क्षेत्राची आणि तुमच्या घराला आवड आहे पहिल्यापासून वाडवडिलापासून, ते असं दोन शब्दात बोला, काय बोला, काय नसतं त्याला बोला.
सासू सासऱ्याला सासू सासरे आवड होती ती आम्ही
आमच्या सासू सासऱ्यांना बी आवड होती, आम्हाला बी आहे.
होय. हा हा हा.
ह्यानं बी आणि इथनं पुढं चांगलं करावं.
होय होय.
एवढीच
करतेली
हीच अपेक्षा आहे आमची.
अपेक्षा आहे.
इच्छा आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील असं पांडुरंगाच्या चरणी मी स्वतः यूट्यूबर शिवा मिटकरी करतोय आणि एवढंच नाही बोलणार. आणि तुमच्या घराला एक ना एक दिवस वाजत गाजत महाराष्ट्र केसरीची गदा येईल तुमच्याकडे गावाला, तुमच्या घराला.
हे
हे कुणाच्या रूपे रूपात आप्पा जुमळे ह्यांच्या रूपातनं एक ना एक दिवस येत्या पाच सहा वर्षामध्ये, पण कष्ट तेवढं प्रामाणिक पाहिजे असा ह्या ह्या म्हणजे कुस्ती क्षेत्रातलं एक वाक्य आहे, जे घासेल तीच चमकेल, घासल्याशिवाय काय नाही बसतात.
जुमाळे जा ती बी खरं.
शंभर टक्के सांगतो मित्रांनो, ह्या माता माऊलींचं एक एक अपेक्षा आहे, ह्या घराला जेवढे पैलवान झाले त्यांच्याकडून काय पूर्ण झाले नाहीत, पण आप्पा जुमळेकडून आणि तात्या जुमळेकडून ह्या दोघांकडून महाराष्ट्र केसरीची गदा वाजत गाजत गावावर आली पाहिजे. आणि एवढंच दोन शब्द आपले गोड पंढरपूरकरांचा आणि ह्या
जनतेला.
जनतेचा आणि एवढा आशीर्वाद ह्या जुमाळे परिवारावरती असावा. आणि हे दोन्हीचे दोन्ही पलवान शंभर टक्के ह्या तालुक्याला किंवा ह्या जिल्ह्याला अशी अशी घवघवीत विजय होऊन ह्या तुळजा पंढरपूर शहराला एक वेगळी दिशा, एक वेगळं वळण देतील ही घराणं. आणि जय जिजाऊ, जय शिवराय.